शिवसेना शिंदे गटाकडून लाडकी बहीण योजनेचा प्रचार जोरात सुरू असून संपर्क अभियानाच्या माध्यमातून योजनेच्या लाभार्थी महिलांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार कल्याणच्या बेतुरकरपाडा परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्या व माजी नगरसेविका विजया पोटे यांच्यातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संपर्क अभियानाअंतर्गत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात परिसरातील लाडकी बहीण योजनेतील शेकडो महिलांनी आपला सहभाग नोंदविला. यावेळी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक अरविंद पोटे, महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे, कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील आदींसह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महिलांना भेट म्हणून साड्या वाटप करण्यात आल्या. तसेच मान्यवरांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करत शासनाच्या इतर योजनांबाबत माहिती सांगितली व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मतदान करण्याचं आवाहन केलं.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना चालू केली, त्या योजनेच्या माध्यमातून सगळ्यांना 4 महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. परंतु ही योजना प्रत्येक तळागाळातल्या महिलापर्यंत गेली किंवा नाही हे पाहण्यासाठी हे संपर्क अभियान चालू केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या आमच्या शिवसेनेच्या सर्व उपनेत्या, संपर्क प्रमुख महाराष्ट्रात प्रत्येक गावागावामध्ये जाऊन का ह्या महिलांचा लाभ, ह्या योजनेचा लाभ महिलांना झाला की नाही किंवा ज्या इतर योजना आहेत त्या महिलांना किंवा इतर नागरिकांना पोचल्या किंवा नाही याच्यासाठी हे अभियान राबवलं जातं. आणि या अभियानाच्या अंतर्गत आमच्या आज कल्याण पश्चिममध्ये या माझ्या प्रभागामध्ये, या विभागामध्ये, बेतुरकर वाडा विभागामध्ये हे अभियान घेतलं जातं आहे आणि यात मोठ्या संख्येने महिला उपस्थित झालेल्या आहेत. त्यांनी मोठ्या प्रमाणात आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आशीर्वाद दिलेला आहे का हेच परत मुख्यमंत्री होतील आणि हेच सरकार आम्हाला परत येईल. आम्हाला जर हे योजना चालू करायची असेल तर आम्हाला हेच मुख्यमंत्री हवेत असे हे सर्व महिलांनी इथे सूचित केलेलं आहे. हां, या आम्ही ही योजना चालू करण्यासाठी महायुतीला मतदान करावं असं ह्या मेळाव्याच्या निमित्तानं आवाहन केलेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे.